अमरावती जिल्ह्यातील Daryapur शहरातील बनोसा भागातील एका दुकानाचे बांधकाम सुरू असताना तब्बल पाचव्या मजल्यावर इलेक्ट्रिक मशीनमध्ये अचानक लागलेल्या शॉर्टने एका मजुराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवार रोजी चार वाजताच्या सुमारास घडली आहे. Daryapur तालुक्यातील लोतवाडा येथील रहिवासी गजानन वासुदेव सोळंके हे बांधकामावर मजूर म्हणून काम करत आहेत. शहरातील बनोसा भागातील कानडे यांच्या भांड्याच्या दुकानाचे पाचव्या मजल्याचे बांधकाम सुरू होते. दरम्यान अचानक सिमेंट मटेरियल मशीनमध्ये शॉर्ट आल्याने तीन मजुरांना शॉर्ट लागला. यात दोन मजूर आतमध्ये फेकल्या गेले तर गजानन सोळंके हे पाचव्या मज मजल्यावर थेट जमिनीवर पडले. यात गजानन सोळंके हे गंभीर जखमी झाले. सदर जखमी गजानन सोळंके यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तातडीने अमरावती येथे पुढील उपचाराकरिता शासकीय रुग्णवाहिकेमध्ये रेफर करण्यात आले. मात्र दर्यापूरपासून काही अंतरावर जाताच गजानन सोळंके यांनी अखेरचा श्वास सोडला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मृतकाच्या नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. आपल्या पोटचा गोळा गेल्याने आईने रुग्णालयात आरडाओरडा केला. या घटनेसंदर्भात पुढील तपास Daryapur पोलीस करीत आहेत.